The Daily Update News.
उठ बंजारा जागा हो, एसटी आरक्षणाचा धागा हो या घोषणांनी आज यवतमाळचा महानायक वसंतराव नाईक चौक दणाणून गेला. हैदराबाद गॅजेटच्या आधारावर मराठा समाजाला ओबीसीमध्ये सामावून घेण्याचा निर्णय झाल्यानंतर आता बंजारा समाजसुद्धा पेटून उठलाय. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी समाज असल्याची नोंद असल्यामुळे यवतमाळच्या बंजारा समाजाच्या सर्व घटनांनी एकत्र येऊन आज जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर महाराष्ट्रातील गोर बंजाराला एसटी प्रवर्गात सामावून घेण्याची मागणी केली. गोर बंजारा समाज हा या देशातील प्राचीन आणि आदिवासी स्वरूपाचा समाज आहे. आपली तांडा जीवनशैली, गाणी, नृत्य, वेशभूषा आणि पूजा पद्धती या सर्व बाबी आदिवासी ओळखीला अधोरेखित करतात. या वास्तवाची नोंद इतिहासातही आहे. हैदराबाद गॅजेट 1918 आणि सातारा गॅजेट 1963मध्ये गोर बंजाऱ्यांचा स्पष्ट उल्लेख ट्रायबल कम्युनिटी म्हणून आहे. तसेच विविध आयोगांचे अहवाल आणि भारत सरकारच्या जनगणना नोंदी बंजारा समाजाला आदिवासी म्हणून मान्यता देतात. इतिहास, गॅजेट्स आणि कायदेशीर पुरावे सर्व बंजारा समाजाच्या बाजूने असूनही महाराष्ट्रात आजवर त्यांना अनुसूचित जमाती प्रवर्गात स्थान देण्यात आलं नाही. त्यामुळे बंजारा समाजावर घोर अन्याय झालाय. अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण नसल्यामुळे शिक्षण, नोकरी आणि राजकीय प्रतिनिधित्व या क्षेत्रात बंजारा युवक मागे पडलेत. समाज आजही मुख्य प्रवाहापासून दूर असल्यामुळे भावी पिढी अन्यायाला बळी ठरतीये. म्हणूनच आता एकजूट दाखविण्याची वेळ आली असल्याचं सांगत समस्त बंजारा समाज यवतमाळच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात घेण्याची मागणी करण्यात आली. बंजारा समाजाच्या मागणीकडे शासनानं दुर्लक्ष केल्यास हा संघर्ष फक्त निवेदनापुरता थांबणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. गोर बंजारा समाज राज्यभर तीव्र आंदोलन, साखळी उपोषण आणि रास्ता रोको यास सुरुवात करेल, कारण हा विषय आमच्या अस्तित्वाचा आणि हक्काचा आहे. हक्क मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधव आम्ही एका जागेवर आलेलो आहोत. का बरं आम्हाला गॅजेटनुसार आम्हाला का आरक्षण मिळू नये? आम्ही आमची बोलीभाषा, रीतिरिवाज, संस्कृती आम्ही सगळं आमचे सेम आहे. काही राज्यामध्ये नाही का SC STमध्ये आहे, काही राज्यामध्ये SCमध्ये आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये VJNTमध्ये आहे. मराठवाड्याच्या रेकॉर्डनुसार आम्ही पूर्वी STमध्ये होतो आणि आमची मागणी असं आहे की त्यानुसार आम्हाला STमध्ये आम्हाला समावेश करण्यात यावा. आम्ही शासनाला एक विनंती करत आहे. आज आम्ही शांततेच्या रूपाने आम्ही सर्व समाज बांधव आम्ही एकत्र आलेलो आहोत. पुढच्या काळामध्ये आम्ही सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे.
याच्यात नेमकं ठरलेलं आहे आणि काय पुढची भूमिका आहे?
हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला उद्या जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही निवेदन देणार आहे. त्यानंतर जर शासनाने याच्यावर आम्हाला कोणतं निर्णय दिलं नाही तर आम्ही 19 तारीखच्या नंतर तीव्र आंदोलन करून बंजारा समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जर समाजाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रात नव्हे परंतु आम्ही दिल्लीपर्यंत याचा उपोषण करेल असं सर्वांचं मत ठरलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.